कर्मयोगी आबासाहेब काकडे यांनी समाजातील कष्टकरी दीनदलितांच्या उद्धारासाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्च केलं. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्याचा ठसा त्यांनी जनमानसाच्या मनावर आपल्या कार्यातून उमटवला. त्यांच्या न्याय्य हक्कासाठी लढा उभा केला. कर्मयोगी आबासाहेबांच्या विचारांचा वारसा ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे व सौ हर्षदा काकडे अत्यंत समर्थपणे अविरत चालवत आहेत.
समाजातील उपेक्षित आणि असंघटित घटकांसाठी आपल्याला काही करता येईल का, हा विचार ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांच्या मनामध्ये आला. या विचारातूनच बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणारे गवंडी, प्लंबर, सेंटरिंग, इलेक्ट्रिशियन, सुतार, रंगारी, खोदकाम करणारे आणि त्यांच्या हाताखाली काम करणारे मजूर या सर्व घटकांना एकत्र करून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांचं संघटन केलं पाहिजे. या विचारातूनच दिनांक 13 जुलै 2013 रोजी जनशक्ती श्रमिक संघ शेवगाव पाथर्डी या संघटनेचा उदय झाला. 100 सभासदांपासून सुरू झालेल्या संघटनेची आज रोजी 5000हून अधिक सभासद नोंदणी झालेली आहे.
शेवगाव पाथर्डी तालुक्यातील गावोगावी जाऊन संघटनेनं हजारो बांधकाम कामगारांची नोंदणी करून घेतली. बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांनी जाहीर केलेल्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी संघटनेनं मोर्चे, आंदोलनं आणि मेळावे घेतले. धुण्या भांड्याचं काम करणाऱ्या घरेलू महिलांची नोंदणीसुद्धा संघटनेमार्फत महाराष्ट्र शासनाचे घरेलू मंडळाकडं करण्यात आली. शिवाय 19 ऑगस्ट 2014 रोजी घरेलू कामगारांचा मेळावा शेवगाव इथं घेऊन घरेलू कामगार महिलांना सन्मानधन म्हणून 10,000 रुपयांचे धनादेश वाटप करण्यात आले.
दिनांक 23 जून 2014 रोजी बांधकाम कामगार मेळाव्यात नोंदणीकृत बांधकाम कामगारांना रुपये 3000 रकमेचे धनादेश वाटप करण्यात आले. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी व्यक्तिमत्व विकास पुस्तक संच वाटप करण्यात आलं. कामगार राज्यमंत्री माननीय विजयराव देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 30 जून 2015 रोजी अहमदनगर इथं बांधकाम कामगारांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये सौ हर्षदा काकडे यांनी बांधकाम कामगारांसाठी समूह आरोग्य विमा योजनेची मागणी केली. यासह दिनांक 1 मार्च 2016 रोजी कामगार मंत्री माननीय प्रकाश मेहता यांची भेट घेऊन जिल्ह्यातील बांधकाम कामगारांसाठी 3.25 कोटींची शिष्यवृत्ती मंजूर करून घेतली. बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी दिनांक 7 मार्च 2018 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांनी कबूल केलेलं आहे की पुढच्या महिन्यामध्ये कामगार आयुक्त, जिल्हाधिकारी आणि आपले जे प्रतिनिधी आहेत आमच्यासह अशा लोकांची एक बैठक एप्रिल महिन्यात लावली जाणार आहे आणि त्यामध्ये तुमच्या शिष्यवृत्तीचा विषय, विम्याचा विषय हा मार्गस्थ करण्याचा शब्द माननीय कलेक्टर साहेबांनी आपल्याला दिलेला आहे.
खरं तर आज पहिल्यांदाच जिल्हाधिकारी कार्यालयावर आणलेला आपला जनशक्ती श्रमिक संघाचा मोर्चा हा तसा यशस्वी झाला असं म्हणावं लागेल, कारण जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्या या मोर्चाची दखल घेतली आणि दखल घेऊन पुढच्याच महिन्यात त्यांनी आयुक्त, आपण सर्वजण, आपले प्रतिनिधी आणि आम्ही अशी एकत्रित बैठक घेण्याचं साहेबांनी कबूल केलं.
या मोर्चामध्ये शेवगाव पाथर्डी तालुक्यातील हजारो बांधकाम कामगार सहभागी झाले होते.
शासनानं सन 2018मध्ये अटल विश्वकर्मा सन्मान योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसाठी नवीन नोंदणी अभियान सुरू केलं. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे व सौ हर्षदा काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव पाथर्डी तालुक्यातील हजारो बांधकाम कामगारांची नवीन नोंदणी करण्यात आली.
सन 2019 पासून आज तागायत 5000हून अधिक बांधकाम कामगारांना सुरक्षा किटचं वाटप तसंच आरोग्य विम्याचा लाभ संघटनेमार्फत देण्यात आला.
सन 2023 पासून आजतागायत असंख्य कामगारांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठीचं अर्थसहाय्य संघटनेनं मिळवून दिलं. मार्च 2024 पासून शेवगाव पाथर्डी तालुक्यातील नोंदीत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी साहित्य वाटप चालू आहे.
11 वर्षापूर्वी नगर जिल्ह्यातलं हे दुसरं संघटन आपण आपल्या तालुक्यामध्ये उभा केलं आणि अत्यंत ताकदीनं चालू, अत्यंत ताकदीनं.
माननीय डॉक्टर शिवाजीराव काकडे साहेब आणि माननीय सौ हर्षदाताई काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली जनशक्ती संघ शेवगाव पाथर्डी तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगारांसाठी काम करणारी अग्रगण्य संघटना म्हणून नावारूपाला आलेली आहे.